मला आदरणीय आपले राज्याचे महसूल मंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील, त्यांचे माझे घनिष्ठ संबंध आहेत. तर दादांची माझी भेट झाली काही दिवसापूर्वी. तर त्यांनी काय जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी किंवा महत्त्वाची जिम्मेदारी, त्यापेक्षा महत्त्वाची जिम्मेदारी बोलतो मी, महत्त्वाची जिम्मेदारी त्यांनी माझ्याकडे सोपवलेली आहे. कारण विद्यमान जे खासदार आहेत यांच्याबरोबर पूर्वी होतो मी, तर गेले 7 वर्षापासून आमचं बोलणं चाललं नाही आहे, त्यामुळे त्यांचं काय नाव घ्यायची मला आवश्यकता वाटत नाही. पण जे आता होणारे खासदार आहेत नरेंद्र जी पाटील साहेब, ते 2002 2003पासून माझे मित्र आहेत. म्हणजे त्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये आमदारही नव्हते किंवा त्यावेळेला BJPमध्ये नव्हते किंवा त्यावेळेला त्यांचा राजकारण हा त्यावेळेला पिंड नव्हता, फक्त माथाडीचे नेते असे होते नरेंद्र पाटील साहेब. तेव्हापासून माझे मित्र आहेत ते. मग त्या मित्राच्या मैत्रीसाठी मला काहीतरी करणं गरजेचं आहे असं आहे. त्यामुळे मी पूर्ण माझं रक्षक प्रतिष्ठान, पूर्वीचं जुनं राजे प्रतिष्ठान, नवीन नाही, जुनं राजे प्रतिष्ठान, माझा मित्रपरिवार खूप जिल्ह्यामध्ये आहे आणि खूप आम्ही जिल्ह्यामध्ये समाजकार्य खूप केलं आहे. ठीक आहे, मी सांगण्यापेक्षा लोकांना माहिती आहे काय काय आम्ही समाजकार्य केले काय नाही ते. तर मी पूर्णपणे जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे, मी जसं 2 दिवस झाला जिल्ह्यामध्ये फिरतो आहे, कारण मागच्या लोकसभेला माझ्या बंधूंनी कारागृहातून अपक्ष म्हणून लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळेला बंधू कारागृहात असल्यामुळे त्यांना वोटिंगचाही अधिकार त्यावेळेला मिळाला नाही. त्यावेळेला त्यांच्यावर एका खोट्या गुन्ह्यामध्ये बंधूंना आमच्या त्यावेळेला अटक केली होती. तर मागचं अख्खं लोकसभेचं इलेक्शन मी स्वतः एकटा गावोगावी फिरून सगळं फिरलेलो आहे, सगळं गावोगावी फिरलो आहे मी, वाडी वस्तीवर गेलेलो आहे मी. त्यामुळे जिल्ह्याचं मतदारसंघाचा कौल कसा आहे, जिल्ह्यामध्ये कानोकोपऱ्यात खेडोपाडी लोकांना जाऊन काय सांगितलं पाहिजे, काय नाही सांगितलं पाहिजे, विद्यमान खासदार कोणत्या भागात जात नाहीत, कुठं त्यांनी समाजकार्य केलेलं नाही आहे, असा विषय आहे. तर मी गावोगावी आता पोचत आहे. गावोगावी पोचवून आमचे जे जुने सगळे लोक आहेत मित्रपरिवार, त्यांना भेटून त्यांना समजून सांगून आता जे होणारे खासदार आहेत नरेंद्र पाटील साहेब, म्हणजे उमेदवार आहेत आपले शिवसेना BJP RPIचे, तर ते माझे जवळचे मित्र असल्यामुळे गावोगावी जाऊन मी प्रचाराची फार मोठी धुरा माझ्यावर सोपवलेली आहे. मी जाऊन याच्यामध्ये मी 100% यश संपादन करीन अशी त्यांना मी ग्वाही दिली आणि मी 100% यश संपादन करीन. आणि साधारण माझ्या माहितीप्रमाणे 70,000 ते 80,000चा गट्टा जो आमचा आहे, म्हणजे माझा मित्रपरिवार, जुनं राजे प्रतिष्ठान, रक्षक प्रतिष्ठान, जे काही अजून मित्रपरिवार आहेत आणि काही ओपन न होणारे हितचिंतक आहेत, तेही माझ्या बाजूने, त्यांचे मला अनेक फोन आले, ते मला बोलले की आम्ही तुमच्या बाजूने आहे, फक्त आम्हाला काही ठिकाणी ओपन होता येत नाही, त्यांना ओपन होऊ नका, तुम्ही करा मदत आम्हाला. 70-80 हजाराचा आम्ही माझ्यातर्फे, आमच्या मित्रपरिवारातर्फे, रक्षक प्रतिष्ठानतर्फे 70 ते 80 हजाराचं मतदान आम्ही नरेंद्र पाटील साहेबांना 100% देऊ, आम्ही ग्वाही देतो.
मनसेबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आदरणीय राजसाहेब, म्हणजे अजून मी स्वतः कुठल्या पक्षात अजूनपर्यंत कधी गेलो नाही आहे आणि मी राजसाहेबांना कधी भेटलो पण नाही. मी त्यांना मानतो खूप, पण त्यांना भेटलोच नाही मी. आणि राहिला विषय जिल्ह्यातल्या मनसेचा, तर वेट अँड वॉच, बघू, येणारा काळ सांगेल तुम्हाला. आत्ताच काय सगळ्या गोष्टी मी ओपन करू सांगत नाही मी. वेट अँड वॉच, मी सांगतो तुम्हाला, परत कळेल.